मग एक तासात मला.
अरे बापरे, एवढा गोरा नाही कधी पाहिलं होता.
काही दुकान राहू दे ना तयार.
तर नमस्कार मंडळी, आपण आलेलो होतो मेट्रो हॉस्पिटल कळवण. तर आपण कनी एका पेशंट, अत्यंत खतरनाक असा पेशंट आपल्या गावातील श्री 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 लोकेश भगवान अहिरे यांचं जे काही खतरनाक पद्धतीने तंगडं मोडलेलं आहे, त्यांना आपण इथं मेट्रोमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे.
तुषार फोन लावतो.
तुम्ही पाहू शकता हे पहा. तर आपण त्यांना डबा घेऊन आलेलो होतो. 4-5 दिवसापासून आपली ड्युटी लागलेली आहे डबा पोचवण्याची, इथं थांबण्याची, त्यांना थोडा वेळ धीर दिलासा देण्याची. जे काही आपलं जे काही रुटीन चालू आहे ते बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि आपण ते असंच चालू असणार आहे.
ते असंच आणि ते असंच काम चालू आहे.
आम्ही बोर झालेलो आहोत हे काम करून करून, कारण की मोडलेलं आहे त्यांनी आणि तो त्रास आम्हाला होतोय, म्हणून दुसरा बी मोडी टाकू अशा वाटेर आहे ना आम्हाला. पण काय करत आता, मित्रस कुत्रस आहे, मित्र कुत्र नाही रे, मित्रस
मित्र
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा
ते झुंबड्या पहिला माहिती आहे का?
आपला झुंबळ्या पैलवानासाठी. हे बा, उद्या त्याचा प्लास्टर आहे म्हणे, आणि ते जर लवकरात लवकर झालं तर बरं होईल, कारण की या आपल्या ज्या फेऱ्या फटक्यात जे काही फेऱ्या चाललेल्या आहेत, पाळं कळवण पाळं कळवण पाळं, ते कमी होतील. आता त्याचा डबा आणलेला आहे आम्ही, आणि तुम्ही पाहू शकता हे पहा, एवढ्या सलया नाही बाकी अजून,
ऑर्डर कधी आणि ऑर्डर कधी?
एवढ्या सलया बाकी आहेत मित्रांनो.
ऑर्डर बी सांग मला.
आणि आपली ऑर्डर कधी,
शुक्रवारी.
काय तारीख रे?
शुक्रवार.
हा शुक्रवार, येत्या शुक्रवारी मांडव आहे ना, कट
त्याला काय शुक्रवारी ब्लॉक कधी?
मानूर. तर मानूरमध्ये मांडव आहे आपल्याला. आणि आपला पॅड मास्टर, पॅड प्लेअर पहा या अशा पद्धतीने पडलेला आहे.
मामा
प्यार की बोटी.
मामा
ऑर्डर एकदम जवळ आलेली आहे आणि पॅडवाला तर एकदम जाम होऊन पडलेला आहे, काय करणार.
मामा त्यासला कसं काय माहिती शुक्रवार तारीख सांग डायरेक्ट.
तर लवकरात लवकर बरा झाला तर चांगलं होईल, कारण की पॅडवाला नाही आहे मित्रांनो आपला, याच्याशिवाय आहे एक.
काय काढाय पोरे ना भरोसा नाही.
तर चला,
आज नाही बाळ यावा.
एवढंच अपडेट टाकायचं होतं मित्रांनो, जास्त मोठा ब्लॉग नाही या. आता डायरेक्ट भेटू शुक्रवारी आपला मांडवाच्या दिवशी, त्या ब्लॉगमध्ये पण या परत.
तो मला एक लाखाला.
मग
आणि आपल्या तंगडमुड्या मित्रासाठी लाईक कमेंट आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
हो आता तू तो राहतो का इकडे इरत हे तिकडे मारतो.
सांगायचं आहे का?
खूप त्रास होतो मित्रांनो. आणि खूप वेदना बी होत आहेत मला.
उपाद करू नये ना मग.
बघू आता काय येतं पुढे हळूहळू.
तो म्हणतोय कुत्रा आडवं गेलं म्हणे, पण आम्हाला ते नाही वाटत, खरं नाही वाटत ते. नर खराच कुत्रा आडवा जायला होता नर. कशा काय पडनेल तू?
का?
का नाही पडनेल?
झालं ना
का बरं?
कुत्रा आला
कुत्रा नक्की कुत्राच आडवा गेल का? पण
कुत्रा होता का कुत्री होती ते नाही माहित, पण ते काळा
कलर कशा होता? केवढा मोठा होता?
गोळी गोळी
छोटा होता.
आणि एक कुत्रा ना तुम लहानी पाड्या.
मग काय
ना काय
मुलगी म्हणजे
तर मित्रांनो, कुत्र्याने म्हणे पाडलेलं आहे असं त्याचं म्हणणं आहे.
अरे गप ना रे, हो काय अशा आगाऊपणा करत.
आणि त्याची छोटी मुलगी पण होती, तिला थोडासा काय सांगत रे त्याला,
नाकाला.
नाकाला थोडं लागलेलं आहे. ते बरं झालं तिला काही जास्त लागलेलं नाही मित्रांनो. याला लागलंय, आम्हाला खूप मजा वाटते याला लागलं म्हणून. चला, आत्ताच बाहेरून इन्फॉर्मेशन आली, लेटेस्ट न्यूज, गर्दी करू नका म्हणे.